छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित रहा. स्वागत अध्यक्ष माजी खासदार श्री संजय काका पाटील, माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्री, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते व माननीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार, माजी कृषी व संरक्षण मंत्री, भारत सरकारच्या अध्यक्षतेखाली मराठा समाज सांगली संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण व नूतनीकरण केलेल्या सभागृहाचं उद्घाटन असा कार्यक्रम संपन्न होतो. त्याचबरोबर अमृत महोत्सव स्मरणिका प्रकाशन समारंभ व महाराजांच्या सरदारांचे वंशज आणि इतर मान्यवरांचा सत्कार सोहळा शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता मराठा समाज कार्यालय, आंबेडकर रोड, सांगली येथे आयोजित केला. या कार्यक्रमास राज्यातील सर्व जाती धर्मातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहतात. तसेच जिल्ह्यातील आजी माजी आमदार, सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, जिल्ह्यातील पंचायत समिती व जिल्हा परिषदेचे आजी माजी अध्यक्ष, सदस्य, समाज घटकातील तरुण मंडळातील कार्यकर्ते, क्रीडा संस्थांचे कार्यकर्ते, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते या कार्यक्रमास निमंत्रित केले. आपणा सर्वांना देखील कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करतोय, निमंत्रण देतो आहे की मराठा समाज संस्थेने अनेक वर्ष विविध माध्यमातून आपलं काम सर्व समाजांच्या पुढे चांगल्या पद्धतीने ठेवलं. मराठा समाज संस्था ही फक्त मराठा समाजापुरती मर्यादित काम न करता सर्व समाजासाठी काम करते. त्यामुळे सर्व समाज घटकातील बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं श्री संजय काका पाटील यांनी सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, शरद पवार साहेब आणि राज्यातील सर्व प्रमुख हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. मराठा समाज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो 4 तारखेला दुपारी 2 वाजता. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातले सगळे आजी माजी आमदार, प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, सर्व मंडळातील तरुण कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित निमंत्रित राहण्यासाठी उपस्थित राहणार आहे. आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो.